जायला तयार आहे, बोटवर करा. म्हणून छत्रपतींच्या राज्यात समाधान होतं आणि छत्रपतींच्या राज्यात आनंद होता. का? सगळी लोक खाऊन पिऊन काम करायचं, पोटभर. आता तुमच्याकडे सगळं आहे, काही गरीब बिरीब कोणी नाही. हे गरिबी हा शब्द लबाड आहे. कोण गरीब आहे कीर्तनात बसलेलं? मला बोटवर कर बरं. मी तुला 10 मिनिटात इथं श्रीमंत करतो. कोण गरीब आहे? कर ना, बोटवर कर. गरीबा इतकी दारू कोणीच पेत नाही. गरीबा इतकी पोलीस स्टेशनला गर्दी कोणतीच नाही. गावठी भाषा सांगा, गरीबा इतका किडाच कोणाला नाही. काय ती गरिबी फिरिबी आली मग टापा नाही हे का?